लॉस केल्यानंतर माझा पूर्णतः मणक्याचा त्रास बंद झालेला आहे. डॉक्टरांनी स्वतः गोळी बंद केलेली आहे माझी आता, की तुम्हाला गोळीची आवश्यकता नाही म्हणून.
सर, बीपीची गोळी पण आपली बंद झाली तर?
Yes sir, yes sir.
हो सर, कॉंग्रॅच्युलेशन्स.
बीपीची गोळी पहिल्या 1.5 महिन्यातच बंद झाली सर माझी.
Congratulations, congratulations sir. आणि आपल्याला मानेचा जो त्रास होता तो सुद्धा आता सध्या जाणवत नाही आहे सर.
मणक्याचा त्रास खूप होता सर मला. माझा एक बेल्ट तुळजापूर, कमरेचा जो बेल्ट असतो आपला, एक ड्युटीच्या ठिकाणी तुळजापूरला ठेवलेला होता आणि एक घरी वापरण्यासाठी ठेवलेला होता मी.
सर, किती छान बदल आहे. खूप छान, खूप छान सर. कौतुक आहे आणि आपलं अभिनंदनसुद्धा आहे. कुणीही म्हणणार नाही आपण वर्कआउट करत होता तेव्हा ही व्यक्ती अशी इंज्युर्ड असेल किंवा ह्यांना काहीतरी व्याधी असेल, पण आता आपण त्यातून ओव्हरकम केलेले आहात. आणि मग हे सगळं श्रेय जाता जाता द्याल कोणाला? धन्यवाद द्यायचं तर कोणाला द्याल?
तर हे सर्व श्रेय जाता जाता मी आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली, माझे ग्रेट कोचेस आणि आपला जगातील नंबर 1 आहार, सकल संतुलित आहार.
Thank you sir.